जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत आहेत बालक, शिक्षकांचाही जीव धोक्यात. लक्ष्मीपूर येथील जीर्ण झालेल्या अंगणवाडी इमारतीमुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका. गडचिरोली जिल्ह्यातील ग्रामपंचायत आदी मुत्तापूर अंतर्गत लक्ष्मीपूर येथील अंगणवाडी इमारत जीर्ण झाली आहे. इमारत कधी कोसळेल याचा नेम नाही. यामुळे बालकांचे जीव धोक्यात आले आहे. भिंतीला भेगा पडल्या असून नवीन इमारत मंजूर करण्याची मागणी पालक व गावकऱ्यांनी केली आहे. लक्ष्मीपूर गावात जिल्हा परिषद शाळेच्या बाजूला अंगणवाडी इमारत आहे. पावसाळ्यात अंगणवाडीचे छत गळते. छताचा काही भाग तुटला आहे. या भागात सतत पाऊस होत असल्याने शिक्षक आणि विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शिक्षण घ्यावे लागते. याशिवाय अंगणवाडीत बैठकीची व्यवस्था नाही. यामुळे बालकांचे विद्यार्जन प्रभावित ठरत आहे. या जीर्ण इमारतीमुळे आपल्या मुलांना घेऊन पालकवर्गात कमालीची चिंता पाहायला मिळत आहे. ग्रामपंचायतीकडे नवीन इमारतीची मागणी करण्यात आली आहे, परंतु अद्याप त्यावर कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. अंगणवाडी सेविका, मदतनीस, विद्यार्थी यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्यास जबाबदार कोण, असा प्रश्न पालक वर्गातून उपस्थित केला जात आहे. Bureau report, Gadchiroli.